हे आहे अमरावतीचं मध्यवर्ती कारागृह. या कारागृहाची स्थापना 1866 साली झाली होती. या कारागृहाचा एकूण परिसर हा 100 एकराच्या जवळपास आहे. या मध्यवर्ती कारागृहाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सहाय्यक कृषी अधिकारी पदाची जबाबदारी प्रतिभा विरुळकर या एका महिलेनं स्वीकारली. तिच्या मार्गदर्शनामध्ये कारागृहातील बंदी बांधवांनी येथील शेती फुलून कारागृहाला रोज लागणारा 300 किलोचा भाजीपाला पुरवठा सुरू केला. तसेच उर्वरित भाजीपाला हा इतर जिल्ह्यातील कारागृहांना तसेच बाजारपेठेत विकून प्रशासनाला 10 महिन्यामध्ये 18 लाख रुपयांचं उत्पन्न देखील मिळवून दिलंय.
तांदूळ जिरा म्हणते त्याला, तांदूळ जिरा चवळीची भाजी.
100 एकराच्या जवळपास असून येथील 11 एकर परिसरामध्ये शेती केली जाते.
मोठ्या मोठ्या राहू द्यायच्या मग तशाच ठेवायच्या त्या.
आतापर्यंत या ठिकाणी असलेल्या कृषी सहाय्यक पदावर पुरुष अधिकाऱ्यांची मक्तेदारी होती.
ती तोडा त्या, ती पोळ्याच आहे, पोळ्याच आहे. हा, ती मोठ्या मोठ्या राहू द्या तुम्ही,
मात्र कारागृहाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच जून 2023 मध्ये इथे कृषी सहाय्यक अधिकारी पदाची जबाबदारी एका महिलेनं स्वीकारली.
मोठ्या राहतच ना राहू द्या ना, काही नाही.
कारागृहातील शेतीत कामगार म्हणून येथील बंदी बांधव काम करत असल्यानं प्रतिभा विरुळकर यांना अनेकांनी ही जबाबदारी न स्वीकारण्याचा सल्ला दिला. तत्कालीन कारागृह अधीक्षकांनी देखील त्यांनी हे पद न स्वीकारता इतर ठिकाणी बदली मागण्याचा सल्ला दिला होता. परंतु आपल्या पतीचा आजार आणि मुलीच्या शिक्षणाच्या ग्रहण प्रश्नामुळे अमरावती मुख्यालयी राहणं गरजेचं असल्यानं प्रतिभा यांनी कारागृहातील जबाबदारी स्वीकारली. त्यांनी शेतात काम करणाऱ्या 35 ते 40 कैद्यांना येथील जमिनीचे माती परीक्षण करून तसेच हंगामानुसार कोणतं पीक घेणं सोयीचं होईल याबद्दल मार्गदर्शन करत या ठिकाणी वांगे, टोमॅटो, मेथी, फुलकोबी, पत्ताकोबी, पालक, मिरची, कोहळ तसेच लिंबू या सर्व भाजीपाला पीक घेण्यास सुरुवात केली. त्यामुळे कारागृहातील रोज लागणाऱ्या 300 किलो भाजीचा प्रश्न कायमचा मिटला. तसेच उर्वरित भाजीपाल्याचा इतर कारागृहाला पुरवठा देखील होत आहे. शेतीच्या कामकाजात कारागृह अधिकारी संगीता शेळके यांच्यासह 2 कारागृह पोलीस कर्मचारी अशोक सोळंके मदत करतात. मला अगोदर शेतीमधला कोणत्याच प्रकारचा अनुभव नव्हता. जेव्हापासून मी अमरावतीच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये बंदी म्हणून आलो, त्यानंतर काही दिवसांनी खुल्या कारागृहात आलो असताना मला हळूहळू शेतीचा अनुभव आला. आता आम्ही वेळेनुसार उत्पन्न व फळभाजी घेतो. या कामामधून आम्हाला भरपूर अनुभव आहे. हे काम केल्यानं आम्हाला कामाचा मोबदला सुद्धा मिळतो. जेव्हा आम्ही या कारागृहातून जाऊ तेव्हा आम्ही शेती करू, अशी प्रतिक्रिया सुरेश भालेराव यांनी दिली आहे. मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षकपदी ऑक्टोबर 2023 पासून कार्यरत आहेत. कारागृहाची एकूण 100 एकर जमीन आहे. यामध्ये 11 एकर जागेत शेती होत असून यातून कारागृहाला मिळणारा रोज लागणारा 300 किलो भाजीपाला पुरवठा होत असून उर्वरित भाजीपाल्याची विक्री करून 18 लाख रुपयांचा जवळपास उत्पन्न देखील मिळालं, अशी प्रतिक्रिया मध्यवर्ती कारागृह अधीक्षक केतकी चिंतामणी यांनी दिली आहे. Tejwarta bureau report, Amravati.
हो, ते भरले का पोते? ते काटा घ्या तिथचा. काटा आणला का? हा, आलो.
संघमित्रा शेळके, विदर्भाचीच आहे. तुरुंगाधिकारी श्रेणी 2 म्हणून इथे 2023ला माझी बदली झालेली आहे वर्धा जेलवरनं. इथे आल्यानंतर माझ्याकडे महिला विभाग, ज्युडिशियल, शेती विभाग, PWD इत्यादी कामे वरिष्ठांनी सोपवली. त्यानुसार माझ्याखाली एक असिस्टंट मॅडम आहे, त्या कृषी सहाय्यक आहेत. त्यांच्या मार्गदर्शनातून आणि त्यांना सहकार्य करून आम्ही यावर्षी चांगलं उत्पन्न घेतलेलं आहे. आमच्या इथे शेतीवर जवळपास 40 एक कैदी बंदी बांधव काम करतात. खुल्या कारागृहातले कैदी आहेत ते आणि त्यांची तशी तेवढी मानसिकता नसते, कारण ते समाजापासून दूर असतात. परंतु आम्ही त्यांच्या कलाकलाने थोडं त्यांना सपोर्ट करून आम्ही त्यांच्याकडनं काम करून घेतो. आमचे जे शिपाई असतात ते त्यांच्यातनी जे त्यांचं कौशल्य असते त्यांच्याकडनं काम करून घेण्याचं, तर ते पण चांगलं काम करतात. त्याच्यामुळे यावर्षी चांगलं उत्पन्न झालेलं आहे. आणि कारागृहामध्ये आम्ही सर्व शेतीचा म्हणजे माल पुरवठा करतो. आम्ही बाहेरची भाजी बिलकुल घेत नाही. झालं तर आम्ही इतर कारागृहाला विचारतो की तुम्हाला आवश्यकता आहे का, त्यांना जर आवश्यकता असते तर आम्ही तिकडे पाठवतो. आम्ही अकोल्याला सुद्धा आता पाठवलेले आहे भाजी जास्तची. आणि त्यानंतर वाया जाऊ नये आणि त्या किरकोळ भाजी वाया जाण्यापेक्षा त्याच्यातून शासनाला फायदा व्हावा याच्यासाठी आम्ही किरकोळ विक्री सुद्धा करतो आणि त्याच्यातून सुद्धा आम्ही शासनाला राजस्व मिळवून देतो. तेच तर आहेच. सुरुवातीला मला सुद्धा म्हणजे कारागृह विभागामध्ये सुरुवातीला अशी म्हणजे एवढ्या पुरुषांमध्ये थोडी भीती वाटायची, परंतु आता ती भीती निघून गेलेली आहे. आम्ही बिनधास्तपणे काम करतो आणि तसे एकदा जे आरोपी असतात ते बाहेर जसे असतात तसे आतमध्ये वागत नाही. त्यांच्यावर बराच म्हणजे कारागृहामध्ये आल्यावर त्यांचा संयम राखला जातो आणि ते एवढे ॲग्रेसिव्ह नसतात. त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याकडनं सुद्धा तेवढ्या म्हणजे असा बाहेरच्या लोकांना जी भीती असते ती आम्हाला नसते, कारण आम्ही प्रत्यक्ष त्यांना हाताळतो, त्यामुळे ती भीती आमची निघून गेलेली आहे. आणि तरीही त्यांची मानसिकता कधी कधी जर बेकार झाली तर आम्हाला त्यांना प्रबोधन करून काही त्यांच्या समस्या सोडवून त्यांना रुळावर आणावं लागतं. ते कौशल्याचं काम आहे.
माझं नाव कीर्ती चिंतामणी, Amravati मध्यवर्ती कारागृह अधीक्षक म्हणून मी काम करते आणि माझं पोस्टिंग इथं 18/10/23पासून झालेलं आहे. इथं आल्यावर मी पहिले सुरक्षा व्यवस्थावर व्यवस्थित करण्यासाठी भर दिला आणि त्यानंतर इथं पाहणी केली या कारागृहाची. त्यावेळेला असं थोडंसं असुरक्षितता जास्त होती, म्हणजे सराउंडिंग, पण जवळच रस्ता गेलेला हायवे वगैरे, आणि खूप आमची कारागृहाची जवळजवळ 100 एकरच्या वरची जमीन आहे आणि त्यापैकी 10-20 एकर तर अतिक्रमणमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व झालेली आहे आमची. तर त्यामुळं मी थोडंसं पाठपुरावा वरिष्ठांना आणि आपल्या मंत्रालयात शासनाला केला आणि त्यानुसार इथं आल्यावर त्याला यशसुद्धा मिळालं की आम्हाला संरक्षण भिंत, कारागृहाचे कर्मचारी अधिकारी यांच्यासाठी क्वार्टर्ससाठी सुद्धा पाठपुरावा केला, ते सुद्धा आम्हाला मंजूर झाले. कारागृहाचे बहुतेक लाईटिंग किंवा आतमधले बरॅक्स वगैरे सर्व खूप जुने झालेले आहेत ते, तर ते सर्व रिपेअरसाठी सुद्धा आम्हाला निधी मिळाला. DPDCमधून सुद्धा 2 कोटीचा निधी मिळाला. त्यामध्ये कारागृह अधीक्षक क्वार्टर आणि भिंत आणि रिनोव्हेशनसाठी अशा पद्धतीने आत्तापर्यंत शासनाचा आणि DPDC धरून आम्हाला 32 कोटी निधी ह्या कारागृहासाठी रिनोव्हेशनसाठी मिळाला. हे खूप मोठं आमच्या कारागृह विभागासाठी चांगली गोष्ट आहे. गरजेचं आहे सुरक्षा, म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यावर जास्त डिपेंड असते. कर्मचारी आमच्या प्रिमायसेसमध्ये राहतील तर कारागृहाची सुरक्षासुद्धा आमची बळकट होती, त्यामुळं त्याच्यात आम्हाला यश मिळाले. आणि या 4 महिन्यात आम्ही शेतीचं उत्पन्नसुद्धा जवळजवळ 18 लाखापर्यंत नेलेलं आहे. ते सुद्धा आमच्या कारागृहासाठी एक अभिमानाचीच गोष्ट आहे की आमचं सर्व पॉझिटिव्ह गोष्टी सध्या झालेल्या आहेत. चॅलेंजेस तर सुरुवातीपासून आहेच. आता आपण जरी सबलीकरण म्हणतो पण महिला स्वतःला जरी सबळ समजते, परंतु काही सराउंडिंग्स असतात की ते महिलाला थोडं डॉमिनेट करायला बघतात. पण एक महिला म्हणून मी सांगते की आम्ही डॉमिनेट होत नाही.
आम्ही ते सक्षमतेने काम करतो. आता आज इथं 1500 बंदी जवळजवळ आहेत, त्यापैकी फक्त 25 ते 30 महिला बंदी आहेत, बाकी सर्व पुरुष आहेत. एक महिला म्हणून आम्ही खूप डेरनी आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानेच काम करतो. चॅलेंजेस जरी आले तरी आम्ही ते व्यवस्थितच फेस केल्या जातं ते सगळे चॅलेंजेस.
नमस्ते, मी प्रतिभा मधुकरराव विरुळकर, मी कृषी सहाय्यक आहे. मी कृषी विभागामधनं अमरावती मध्यवर्ती कारागृहामध्ये जून 2023मध्ये आलेली आहे. जवळपास मला 8 महिने झालेले आहे इथे कार्यरत आहे. तर मग कृषी विभागामधून जेव्हा माझी इथे बदली झाली त्यावेळेला बरेच जणांचे प्रश्न होते की तू इथे का बरं निवडलं, कशी काय हे स्थळ घेतलेलं आहे. परंतु माझं एक वैयक्तिक कारण होतं. माझ्या मिस्टरांचा गंभीर आजार होता आणि मुलीचं 10वीचं वर्ष होतं. अशा परिस्थितीमध्ये मला अमरावती मुख्यालय राहणं खूप गरजेचं होतं. त्यामुळं मी अमरावती मध्यवर्ती कारागृहामध्ये वॅकंट पोस्ट असल्यामुळं मी हे निवडलं. इथे जेव्हा मी खरं तर कृषी विभागामधली एकही महिला याआधी इथे आलेली नाही आहे आणि महाराष्ट्रामध्ये मला माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा जेवढे कारागृह आहे त्या कारागृहामध्ये महिला इथे कार्यरत नाहीच आहे कृषी विभागामधली. तर पहिल्या दिवशी मी जेव्हा इथे जॉईन झाले त्या दिवशी माननीय अधीक्षक त्यावेळेला जे होते भोसले साहेब, त्यांनीसुद्धा मला म्हटलं की मॅडम तुम्ही जॉईन होऊ नका, शक्य होत असतील तर तुम्ही बदलून घ्या. पण मी त्यांना सरांना म्हटलं, सर मी करून बघते काही दिवस, नंतर मग मी माझा विचार बदलवू शकते. तर इथे आल्यानंतर मी जेव्हा बघितलं, तशी मला पूर्वकल्पना होती इथे सगळे बंदी कामं करतात, बंद्यांकडनं कामं करून घ्यावी लागतात आणि त्यांच्यावर देखरेख करायला 2 शिपाई असतातच. तसे सोळंके भाऊ, अशोकराव सोळंके आहेत. त्यानंतर दुसऱ्या कमांडवर जे असतात ते त्यांची वेळोवेळी बदली होत राहते आणि ते कायमस्वरूपी तरी अशोक सोळंके आहेत आणि ते व्यवस्थित कामं करून घेतात बंद्यांकडनं. माझं इथलं काम असतं नियोजन करणं पिकाचं, हंगामनिहाय जे पिकं आहे आणि शक्यतोवर आम्ही इथे भाजीपाला घेतो. भाजीपाल्यामध्ये वांगी, टोमॅटो, मिरची, त्यानंतर लौकी, कोहळं, निंबूची बाग आहे इथे 2 एकरमध्ये. त्यानंतर पालेभाज्या आम्ही यावर्षी रब्बी हंगामामध्ये सध्या कार्यरत असलेल्या माननीय अधीक्षक चिंतामणी मॅडम यांनी पालेभाज्यांना जास्त वाव दिलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही ते पालेभाज्या वाढवल्या आहेत. पालेभाज्यांमध्ये पालक, मेथी, शेपू, चाकवत, चवळी भाजी. त्यानंतर आम्ही कोथिंबीर पण दरवर्षीप्रमाणे घेतच आहोत. आणि कारागृहामध्ये एका दिवशी सकाळी आणि संध्याकाळी असे 2 भाज्यांकरिता 300 किलो भाज्या द्याव्या लागतात. तर आम्ही त्याप्रमाणे दोन्ही वेळेला भाज्या आम्ही पुरवठा करू शकेल या दृष्टीने आम्ही नियोजन केलं, त्याप्रमाणे लागवड केली आणि तो प्रयत्न आमचा यशस्वी ठरला. बाहेरून कारागृहामध्ये जी भाजी यायची ती टोटली बंद केलेली आहे आणि थोडा थोडा शिल्लकचा जो भाजीपाला राहतो, जो पालेभाज्या नाशिवंत आहेत, तर थोडाफार जो शिल्लक राहणारा भाजीपाला आहे तो आम्ही बाहेर विक्रीला पण ठेवलेला आहे. त्याकरता आम्ही शासनाची पण मान्यता घेतलेली आहे. आणि या 8 महिन्याच्या आता फेब्रुवारीपर्यंत आम्ही 18 लाखाचं उत्पन्न काढलेलं आहे. आणि मार्च 2024पर्यंत आमचं टार्गेट होतं की 20 लाखापर्यंत आम्ही पूर्ण उत्पन्न काढू, तर ते आमचं यशस्वी ठरणारच आहे. त्यासाठी आमची पूर्ण टीम ही एकदम व्यवस्थित असल्यामुळं आणि बंदी इथे सगळे शेतीचे कामं करत आहे. काहीच बंदी असतात आणि कधी काम पडलं तर आपण जास्त मागून घेऊ शकतो आणि त्याप्रमाणे तिथून आम्हाला अवेलेबल करून देतात. सुरुवातीला मला भीती वाटत होती, कारण बंदी म्हटलं की गुन्हेगार आहे. पण माझं एक वैयक्तिक तरी मत होतं की गुन्हेगार म्हणजे हा की मनुष्य जन्माला आल्यानंतरच गुन्हेगार नसतो आणि एक परिस्थिती असते त्यावेळेला त्याच्याकडनं गुन्हा घडलेला असतो आणि अशा परिस्थितीमध्ये जो त्यांच्यावर ठप्पा म्हणजे ते गुन्हेगार असतातच. आणि काही गणबंदी असे पण आहेत की त्यांच्यावर गुन्हा लादलेला आहे, म्हणजे ते गुन्हेगार नसून संशयाच्या जोरावर ते इथे आलेले आहे. तर अशा त्यांची इथे कामं करण्याची राहण्याची मनस्थिती नसते, कारण परिवारापासून ते दूर झालेले असतात. त्यांच्याकडनं कामं करून घेणं ही शैली पण आमच्या इथले शिपाई आहेत, ते कामं करून घेतात व्यवस्थित आणि इथे एकोप्याने कामं करतात. एक फॅमिलीसारखं सगळं वातावरण असतं. माझ्या बाबतीत एक आदर असतो, आदर आहे. ते सगळे व्यवस्थित काम करतात. इच्छिते मी काही कुणाला संदेश देण्याइतपत महान नाही आहे, परंतु आपल्याला कुठलंही क्षेत्र निवडलं तर आपले प्रयत्न हे प्रामाणिक असले पाहिजे आणि स्वतःवर एवढा विश्वास असावा, त्यासोबतच आपल्या परिवाराचा पण आपल्याला साथ असायला पाहिजे. माणूस महिला ही यशस्वी होतेच.